नमस्कार, मी संतोष वाळके. आज आपण घनजीवामृत कसं बनवायचं ते बघू. घनजीवामृत कदाचित आपल्या सर्वांना माहीत असेल, परंतु आपल्यापैकी क्वचितच शेतकऱ्यांनी घनजीवामृत बनवलं असेल. तसेच ज्यांनी बनवलं त्यांनीसुद्धा त्याच्या मागचं शास्त्र समजून न घेता चुकीच्या पद्धतीने त्याचा वापर केला आणि रिझल्ट न मिळाल्यामुळे आता घनजीवामृत बनवणं कदाचित बंद केलं असेल. शेतकरी बंधूंनो, आपल्याजवळ असलेल्या गुरांचं शेण जर आपण उकंड्यात टाकत असाल तर मी म्हणतो आपल्याला घनजीवामृत कळालेलंच नाही. म्हणजे ज्या शेणापासून आपण कोणतीही विशेष मेहनत न करता महागा मोलाचं घनजीवामृत बनवू शकतो, ते घनजीवामृत न बनवता साधं शेणखत म्हणून त्या शेणाचा वापर करत असाल तर आपण आपलंच ॲक्च्युली नुकसान करून घेत आहोत. आपण शेणाचं जीवामृत न बनवता फक्त शेणखत म्हणून वापर करता म्हणजे आपण काही चुकीचं करत आहात असं मी म्हणत नाही आहे. हा काही गुन्हा नाही आहे, फक्त आपण त्या शेणाला अंडर एस्टिमेट करत आहोत. जसं की आपल्याजवळ वीस हजाराचा स्मार्टफोन आहे आणि त्याद्वारा व्हिडिओ एडिटिंग, एक्सेलची फाईल किंवा तत्सम महत्त्वाची कामे न करता त्या मोबाईलमध्ये असलेल्या फंक्शनचा किंवा सुविधांचा वापर न करता फक्त आपण कॉल करतोय, कॉल घेतो, मॅसेज पाठवतो. तर हा काही गुन्हा थोडाच आहे. हा गुन्हा नाही, पोलीस आपल्याला पकडून नेणार नाही. ही फक्त अशी गोष्ट आहे की आपण त्या मोबाईलच्या क्षमतेचा पूर्णपणे वापर करत नाही. एखाद्या गोष्टीचा पूर्ण क्षमतेनिशी वापर न करणे आपल्या देशामध्ये गुन्हा नाही आहे. त्याचप्रमाणे आपण आपल्या शेणाचा त्याचं घन जीवामृत बनवून त्या पूर्ण क्षमतेनिशी वापर करू शकतो या त्याला फक्त साधं शेणखत म्हणून वापरू शकतो. हे आपल्यावर अवलंबून आहे. मी घनजीवामृताबद्दल बोलणार तर बऱ्याच लोकांच्या घशातसुद्धा उतरणार नाही आणि ते प्रत्यक्षात करून न बघता त्यांच्याजवळ असलेल्या ज्ञानाद्वारा ते याला विरोध पण करतील. तर माझी शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपल्या डोक्यातील अडथळा थोडा बाजूला ठेवून, आपल्या डोक्यातील ज्ञान इन्फॉर्मेशन थोडं बाजूला ठेवून हे प्रत्यक्ष करून त्याचा तंत्रशुद्ध पद्धतीने वापर करा आणि त्याचे रिझल्ट्स काय येतात ते मला कळवा, इतरांना सांगा. चांगले आले तर कळवा, नाही आले तरीसुद्धा कळवा, परंतु न करता याला विरोध करू नका. हे घनजीवामृत बनवण्यासाठी आपल्याला फारसा खर्च येत नाही. तुम्ही तुमच्या घरी बनवू शकता आणि त्याची शक्ती अजमावू शकता. याबाबत यूट्यूबवर सुद्धा खूप सारे व्हिडिओ आहेत, आपण ते पण पाहू शकता. आपल्याला पहिली गोष्ट लक्षात ठेवायची आहे की घनजीवामृत म्हणजे खत नव्हे, हे जीवाणूंचं कल्चर आहे.
आपल्या जमिनीत आणि हवेत पिकाला लागणारी सर्व अन्नद्रव्य मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत आणि ती कधीच न संपणारी आहेत. ती जर संपणारी असती तर आतापर्यंत घनदाट जंगलातील किंवा एखाद्या दोनशे वर्षाच्या मोठ्या वृक्षाखाली असलेल्या मातीतील अन्नद्रव्य आतापर्यंत संपायला पाहिजे होती. पण आज तिथली माती जर तपासली तर त्या ठिकाणी सर्व अन्नद्रव्य आपल्याला दिसतील. एकही अन्नद्रव्य त्या ठिकाणी कमी दिसणार नाही. शिवाय त्या झाडाच्या पानाची जर आपण लॅब टेस्ट केली तर त्या झाडाच्या पानावर सुद्धा अन्नद्रव्याच्या कमतरतेची लक्षणंसुद्धा दिसत नाही. शेतकरी बंधूंनो, निसर्गाचा हाच नियम आपल्या शेतीत सुद्धा लागू होतो. परंतु आपल्या शेतात मोनोक्रॉपिंग म्हणजे एकच एक पीक आणि मशागत करत असल्यामुळं जंगलासारखं जे आच्छादन आणि जैवविविधता आज आपल्या शेतात पाहिजे ती राहिली नाही आणि त्यामुळे पिकाला लागणारे अन्नद्रव्य पुरवणाऱ्या जीवाणूंची संख्यासुद्धा आपल्या शेतात कमी झाली. पिकाला लागणारी अन्नद्रव्य जमिनीत आणि हवेत दोन प्रकारे अस्तित्वात असतात. एक आहे अवेलेबल फॉर्म आणि दुसरा नॉन अवेलेबल फॉर्म. जसं की हवेमध्ये अठ्याहत्तर टक्के नायट्रोजन आहे, पण ते नॉन अवेलेबल फॉर्ममध्ये आहे, म्हणजे एन टू फॉर्ममध्ये आहे. वनस्पती एन टू फॉर्ममध्ये नत्र घेऊ शकत नाही. ते एन टू फॉर्ममध्ये असलेला नत्र विजेद्वारा किंवा जीवाणूद्वारा नायट्रेट म्हणजे एन ओ थ्री फॉर्ममध्ये त्याचं रूपांतर होतं, तेव्हा वनस्पती त्या नत्राचा वापर करतात, त्या नत्राला त्या घेऊ शकतात. म्हणजे हे जीवाणू त्या वनस्पतीला अन्न शिजून देण्याचं काम करतात. जसं घरातील महिला ज्वारीच्या पिठापासून भाकरी बनवून आपल्याला देतात. आपण ज्वारी खात नाही, आपण त्या पिठापासून बनवलेली भाकरी खातो. त्याचप्रमाणे ही जीवाणूसुद्धा जमिनीमध्ये असलेले अन्नद्रव्य पिकाला उपलब्ध करून देण्याचं काम करतात. आपण नत्राच्या बाबतीत जसं पाहिलं, इतर अन्नद्रव्याच्या बाबतीतसुद्धा अशाच प्रकारे होतं. त्यामुळे आपल्या पिकाच्या पोषणाकरता आपल्या जमिनीत अन्नद्रव्य टाकायची आवश्यकता नाही, तर जमिनीमध्ये आणि हवेमधले असलेले अन्नद्रव्य पिकाला उपलब्ध करून देणारे जे जीवाणू आहेत ते जीवाणू जमिनीमध्ये टाकून त्यांची संख्या वाढवण्यासाठी आवश्यक वातावरण तयार करण्याची आवश्यकता आहे. आता यातील काही जीवाणू आपल्याला माहीत आहेत, जसं रायझोबियम, पी एस बी, आणि काही जीवाणू अज्ञात आहेत. आणि या सर्व जीवाणूंचं भांडार म्हणजे सर्वात शुद्ध कल्चर देशी गाईच्या गोमूत्र आणि शेणातून आपल्याला मिळतं. आपण त्या कल्चरला जीवामृत किंवा घनजीवामृताच्या माध्यमातून आणखीन वाढवतो, जेणेकरून आपल्या सर्व शेताला हे कल्चर पुरू शकेल.
शेतकरी बंधूंनो, एका गाईपासून आपण तीस एकराला पुरेल एवढं जीवामृत, घनजीवामृत बनवू शकतो आणि आपल्या खतावरील जो खर्च आहे तो कमी करून जमिनीची सुपीकता पण वाढवू शकतो. एक एकरासाठी लागणारं घनजीवामृत बनवतो म्हटलं तर आपल्याला त्यासाठी शंभर किलो ताजं शेण म्हणजे सात दिवसाच्या आतलं, त्यानंतर दहा लिटर गोमूत्र, दीड ते दोन किलो बेसन, दीड ते दोन किलो गूळ आणि मूठभर झाडाखालची माती, एवढ्या गोष्टीची फक्त आवश्यकता आहे. आपल्याजवळ ताजं शेण पन्नास किलो असेल तर त्या प्रमाणात इतर साहित्य आपण वापरू शकता आणि घनजीवामृत बनवू शकता. तर प्रथम आपल्याला काय करायचं आहे तर एका प्लास्टिकच्या बाटलीत गोमूत्र, त्यामध्ये बेसन, गूळ, माती कालवून घ्यायची आणि एकजीव करायचं. आणि त्यानंतर ते या शेणावर शिंपडायचं. लक्षात ठेवा, आपल्याला हे मिश्रण फरशी किंवा कॉन्क्रीट केलेल्या जागेवरच तयार करायचं आहे. आपण गौऱ्या थापतो तसं कुस्करून एकजीव करायचं आणि त्यानंतर लवकर सुकण्यासाठी याचे बॉल तयार करून ठेवू शकतो किंवा वेळ नसेल आणि जागा नसेल तर ढीग लावून दोन दिवस गोणपाटाने झाकून ठेवायचं आणि त्यानंतर सावलीत वाळू द्यायचं. आता हा ढीग किंवा बॉल वाळल्यानंतर बारीक करून पोत्यात किंवा जमिनीवर साठवून ठेवू शकता आणि आवश्यक त्यावेळी वापर करू शकता. याचा शेतात वापर करताना जमिनीत ओल असणं सुद्धा आवश्यक आहे, कारण हे जीवाणूचं कल्चर आहे, जीव आहे. आपण कमी कालावधीचं म्हणजे दोन महिन्याचं पीक घेत असेल तर एकदा वापर केला तरी चालतो, परंतु जास्त कालावधीचं पीक असेल जसं की सोयाबीन तर हे जीवामृत दोन ते तीन वेळा विभागून द्यावं लागेल, ज्यामुळे पिकाचा जो कालावधी आहे त्या कालावधीत ही जीवाणू जमिनीत आवश्यक त्या प्रमाणात उपलब्ध राहतील आणि पिकाला आवश्यक त्या प्रमाणात अन्नद्रव्य उपलब्ध होऊन पिकाचं उत्तम पोषण होण्यासोबतच जमिनीचं आरोग्यसुद्धा सुधारेल. तर माझी विनंती आहे की हे लॉजिकली समजून न घेता प्रत्यक्ष करा, कारण this magic is beyond your logic. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, हे करून प्रत्यक्ष अनुभव घ्या आणि आपले अनुभव इतरांना शेअर करा, ही सुद्धा माझी विनंती आहे. या चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसल्यास अवश्य करा, तसंच बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. Thank you, धन्यवाद. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.